भिवंडी तालुक्यातील कुकसे गावचे समाजसेवक बंडूदादा शेलार व शेलार कुटुंबियाच्या घरी माघी गणपती बाप्पांचे आगमन झाले होते. यावेळी संपूर्ण शेलार परिवाराकडून विधिपूर्वक पूजा व आरती करण्यात आली. या प्रसंगी कुकसे गावातील सर्व ग्रामस्थ तसेच पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून गणपती बाप्पाचे दर्शन घेतले.
आज माही गणपती उत्सव हा गणपतीची प्राणप्रतिष्ठा अ, गुरुवारी गुरुवारी झाली आणि मखरामध्ये बसवले आहे. खरं म्हणजे तर शेलार परिवारामध्ये हा गणपती उत्सव मला वाटतं चार पाच वर्षापासून साजरा करत आहे. अ, श्री गणेश म्हटलं की विद्येचा अधिपती ना बुद्धीचा दाता आहे. त्याच्यामुळे शेलार परिवाराची एक इच्छा होती, हा गणेश हा माझ्या घरी यावा आणि त्याची मला पूर्ण सेवा करायची संधी मिळावा. त्या अनुषंगाने, कारण गणेशाची सेवा करणं तुम्हा आम्हाला सर्वांना फार गरजेचं आहे. कोणतेही आपलं शुभ शुभ कार्य जर करायचं असेल, प्रथम आपण गणेशाची सेवा करतो, गणेशाची विधी करतो, गणेशाची पूजा करतो. कारण कोणतंही काम हा शुद्ध आणि निर्विघ्न होता आणि निर्मल देखील ते झालं. म्हणून गणेश हा आपल्यासाठी एक प्रथम देवता आहे. त्या अनुषंगाने गणेश आपल्या घरी बसवल्याने एक एक वातावरण एकलाच एक प्रफुल्लित राहते आणि त्याच्यामुळे भक्तिमय वातावरणात सर्व आपले हे करण्यासाठी सर्व नातेवाईक या ठिकाणी जमतात. त्यामुळे त्यामुळे आपल्या सर्व नातेवाईकामध्ये, आप्तेष्टामध्ये एकता आणि बंधुत्वाची एक जी शिकवण उभी राहते ती सर्व आपल्या मुलाबाळांना लागू पडते. म्हणून गणेश असल्यानंतर गणेशाच्या बरोबर आहे गणेशाच्या बहिणी, भाऊ, बंधू आम्ही सर्व एकत्र येतो आणि हा अडीच दिवसाचा जो गणेश सोहळा आहे तो अतिशय भक्तिमय वातावरण पार पाडतो. याच्यामध्ये येणाऱ्या भक्तांना किंवा येणाऱ्या इतर कोणत्याही गावातील लोकांना पर्यावरणाचा त्रास होणार नाही याची देखील दक्षता घेतो. आणि अडीच दिवसाचं सुंदर असं भोजन या ठिकाणी मिळतं आणि अतिशय प्रेमात हा आम्ही सण साजरा करतो. दोन्ही टाइम आम्ही रात्री आणि सकाळी आरत्या घेतो. रात्रीच्या वातावरणात जुन्या पद्धतीचे गाणी आम्ही गातो, नवीन पद्धतीचे गणेशाच्या गाणी गातो. गणराया आले घरी, गौरी माता आले घरी, अशा वेगवेगळ्या प्रकारचे गाणं घेऊन हा सण आम्ही साजरा करतो. या सणाच्या सर्वांनाच शुभेच्छा देतो. आणि बंधू शेलारांना एक त्या देवाची भक्ती करण्यामागे त्यांची फार इच्छा आहे. भगवंतानी त्याला देखील परमेश्वराला नेहमी आणण्यासाठी अशीच बुद्धी द्यावा आणि आम्हाला दर्शनाची संधी द्यावा, एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.